ते वाईट परिस्थिती या पठार भागावर असताना एकही अधिकारी या ठिकाणी आठ दिवस झाले सततचा पाऊस या ठिकाणी पडत असताना एकही अधिकारी या ठिकाणी फिरलेला नाही. प्रशासनाला नम्र विनंती आहे की शेतकऱ्यांचा अंत पाहू नका, अतिशय तातडीनं या ठिकाणी पंचनामा करण्यात यावा. आणि शिंदेवाडी, पेमदरा, नळवणा व सगळ्या वाड्या वस्त्या असतील, सगळ्यांची परिस्थिती सारखीच आहे. ज्याप्रमाणे उतूर ह्या ठिका उतूरच्या परिसरामध्ये जो गावरान कांदा त्या ठिकाणी लावला जातो, त्याचप्रमाणे आमच्या आणे पठारावर लाल कांदा म्हणजे नाशिक कांदा हा या ठिकाणी पठारावर बहुतांश शेतकरी म्हणजे प्रत्येक प्रत्येकच्या घ घरी एक एकर तरी कांदा पिकवला जातो. त्याचप्रमाणे वाटाणा असन, सोयाबीन असन आणि मका असन जनावरांसाठी हे पिकं घेतली जातात. साहेब, अतिशय वाईट परिस्थिती या ठिकाणी आहे आणि माझी प्रशासनाला एक विनंती आहे की शेतकऱ्यांचा अंत पाहू नका. ज्या पद्धतीनं विदर्भात तिकडं ज्या पद्धतीनं परिस्थिती आहे त्याच पद्धतीनं परिस्थिती आपल्यासुद्धा या तालुक्यात आहे आणि तातडीनं या ठिकाणी आदेश देऊन पंचनामे करावी अशी आमची सर्व शेतकऱ्यांची या ठिकाणी विनंती आहे. शेतकऱ्यांचं हृदय अतिशय भरावून आलेलं आहे, पण बोलावं कुठं अशी सगळ्यांची परिस्थिती झालेली आहे. तुमच्या माध्यमातून तुम्ही हे ही बातमी करून जास्तीत जास्त या प्रशासनाला जाग यावा आणि सरसकट सरसकट पंचनामे व्हावा आणि शेतक शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे नुकसान भरपाई मिळावी आणि शेतकरी दिवाळी अतिशय शेतकऱ्याची गोड व्हावी, नाहीतर दिवाळी करण्याची सुद्धा शेतकऱ्यांची या ठिकाणी ही परिस्थिती राहिलेली नाही. अतिशय नम्रपूर्वक तुम्हाला विनंती करतो की आणे शिंदेवाडी पेमदरा या ठिकाणी पंचनामा करून सत त्यांना तातडीनं मदत या ठिकाणी मिळावी अशी विनंती सर्वांच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी या ठिकाणी करतो.
पहिल्यांदाच आम्ही खंडाणी वावरं करून हे वावरं घेतलेली आहे. मकाला मोरघासासाठी घे केली होती. जवळजवळ पाच एकर मका होती, पूर्ण सपाट झालेली आहे. आज पाणी साचलेलं आहे. मोरघासा देखील याचा होणार नाही किंवा आज आज आम्हाला जनावरांना खायला घालायचं म्हणजे ते विकत घेऊन पण परवडणार नाही. आता पूर्णतः आमचं नुकसान झालेलं आहे. सरकारला एकच विनंती आहे, लवकरात लवकर या पठार भागावरती विचार करून पंचनामा करावा.
प्रथम पत्रकार बांधवांचे मी आभार मानतो की आज जवळजवळ दहा दिवस झालेत, सात आठ दिवस झालेत, एकही अधिकारी आलेला नाही पंचनाम्याला किंवा कोणीच आलेलं नाही. पण या साहेबांनी आम्हाला म मदत करायचं ठरवलेलं आहे, म्हणून त्यांचे मी प्रथम आभार मानतो. आणि ह्या तालुक्यातल्या अधिकाऱ्यांना जे संबंधित हे जो आपत्ती विभागाचे ते अधिकारी आहेत त्यांनी त्वरित इथे येऊन आमच्या पठार विभागातल्या आणे, नळवणे, शिंदवाडी, पेमदरा, भोसलेवाडी, कारेवाडी, होरुंडी सगळ्या शेतांचे पंचनामे करून आमच्या मालाची नुकसान भरपाई करण्याचे आदेश देण्यात यावे. परंतु शासनाने जर काही हालचाल केलेली नाही तर आम्ही पुढचा पवित्रा उचलल्याशिवाय राहणार नाही. त्याचं कारण असं आहे की आम्हाला फक्त हे पाणी दोनच महिने, ह्या अधिकाऱ्यांना आणि प्रशासनाला मी विनंती अशी करतो की हे पाणी आम्हाला फक्त दोनच महिने आणि ह्या पाण्यामध्ये आमची सर्व शेताची नुकसान झालेली आहे. सोयाबीन असन, मका असन, कांदा असन. आज जवळजवळ एक एकरला कांदा लावायचं म्हणलं तरी साहेब एक लाख रुपये खर्च येतोय कांदा काढायला. आज कांदा चाललाय सात रुपये किलोनी. त्याच्यामध्ये सगळे प म, म, कर्ज काढून प पैसे भरावे लागतात आणि ह्या निसर्गाने आम्हाला पार आमचं हे करून टाकले. आतापर्यंत जवळजवळ सात ते आठ दिवस झाले एकही अधिकारी फिरकला नाही. तेव्हा माझी वि कृषी अधिकारी असतील, म महसूल विभाग असेल, यांना विनंती आहे यांनी तात्काळ आणे पठारावरचे सगळे पंचनामे करून आम्हाला त्वरित मदत म, करावी अशी विनंती आहे.
मध्ये गेले आठ ते दहा दिवस मुसळधार रिमझिम पाऊस चालू आहे आणि पठार भाग हा असा आहे की जास्त पाऊस झाल्यानंतर लगेच वावरे उपाळले जातात. आता आपण ज्या शेतामध्ये उभा आहोत या शेतामध्ये पूर्ण पाणी साचलेलं आहे आणि हीच परिस्थिती संपूर्ण पठार भागात झालेली आहे. तरी प्रशासनाने योग्य ती दखल घेऊन पठार भागाला योग्य असा न्याय मिळवून द्यावा हीच त्यांना विनंती आहे. कारण अजून कोणीही एकही अधिकारी पठार भागाला फिरकलेला नाही. तरी त्यांना एक विनंती आहे की आपण येऊन पठार भागाचे पंचनामे करावेत आणि ओला दुष्काळ हा जाहीर करावा हीच एक विनंती आहे.
पठार भागावर आणि शिंदेवाडी, पेमदरा, नळवणे पठार भागावरील जेवढी गावं आहेत त्या गावांमध्ये जवळजवळ गेली दहा दिवस सततचा पाऊस, कधी मुसळधार तर कधी रिमझिम पाऊस आणि या पावसामुळं पठारावरील जेवढी गावं आहेत त्या गावातील सगळ्या शेतकऱ्यांचं सोयाबीन असेल, मका, जनावरांचा चारासाठी मका होती ती मका असेल, त्याचप्रमाणे सोयाबीन, कांदा जो आहे नवीन लागवड झालेला जो कांदा आहे, आगात कांद्याची लागवड झाली होती, ही सगळी पिकं जी आहेत ही सगळी पिकं आता या ठिकाणी उद्ध्वस्त झालेली आहे. सगळ्या वावरांमध्ये, शेतीमध्ये सगळीकडं पाणीच पाणी आपल्याला दिसून येते. ज्या शेतामध्ये आम्ही आता उभे आहोत त्या ठिकाणी सोयाबीनचं पीक काढणीला आलं होतं, परंतु काढणीला आलेलं पीक जे आहे ते अक्षरशः आपण पाहता आहात की या ठिकाणी ते पाणीच पाणी या ठिकाणी आहे आणि पाणी असल्यामुळं हे पीक आता सोयाबीनचं वायालाच गेलेलं आहे. पाऊस असूनसुद्धा या ठिकाणी जनावरांना चारा जो आहे हा जनावरांचा चारा पूर्णपणे सडून गेलेला आहे. हा ओला दुष्काळ जो आहे हा ओला दुष्काळाच्या झळा या शेतकऱ्यांना सहन कराव्या लागतात. कधी कधी आमच्या या पठारावर अति पाऊस होतो तर कधीकधी आम्हाला कोरड्या दुष्काळाला नेहमी सामोरं जावं लागतं, परंतु शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास सोयाबीन असेल, त्याचप्रमाणे बाजरीची कापणी केली, परंतु त्याची जी कणसं आहेत ती कणसंसुद्धा या ठिकाणी त्या कणसांना मोड आलेले आहेत. सगळी पिकं या ठिकाणी उद्ध्वस्त झालेली आहेत. सगळीकडं पाणीच पाणी झाल्यामुळं सगळा शेतकरी या ठिकाणी खचून गेलेला आहे. माझी प्रशासनाला आणि शासनाला अशी विनंती आहे की या ठिकाणी आमच्याकडं कुणाचंही आता लक्ष नाही. या ठिकाणी शेतकरी फार पिचलेला आहे. या पा पावसामुळं, सततच्या पावसामुळं संपूर्ण शेतीचं नुकसान झालेलं आहे. प्रशासनाचं कुणीही या या याकडं लक्ष दिलेलं नाही, कोणी या ठिकाणी अजूनपर्यंत आलेलं नाही आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे की तातडीनं या ठिकाणी पंचनामे व्हावेत आणि या आमच्या पठारावरील गरीब शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत मिळावी, शासनाने तातडीनं मदत करावी अशा प्रकारची विनंती मी सगळ्या पठार भागाच्या वतीनं, पठार भागावर असणारी जी संपूर्ण गावं आहेत या संपूर्ण गावांच्या वतीनं मी प्रशासनाला अशी विनंती करतो की तातडीनं पंचनामे करावेत आणि तात्काळ आम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी विनंती करतो.